हॅलो.
हॅलो, नमस्कार बाबा, मी Nilesh Vasave बोलतो नंदुरबार.
हो नमस्कार सर, बोला.
नमस्कार. ते अ, रायगडचे जिल्हाध्यक्ष हे आपले ऋषिकेश पवार आहे की नाही, त्यांनी आता सगळ्या ग्रुपवर मेसेज टाकला आपल्या एक अ, तारखेच्या उपोषणाच्या संदर्भात सांगलीच्या.
हां. बरोबर, मी आता सांगलीमध्येच आहे.
होय.
पोलीस स्टेशनला आहे.
हो काय?
हां.
मग ते उपोषणाच्या जो संदर्भाचे जे विषय घेतले ते अतिशय आवश्यक विषय आहे बाबा, आणि ते विषय म्हणजे खरंच प्रशिक्षणार्थ्यांना आवश्यक, म्हणजे त्या आवश्यकता आहेच बघा. मग कायमस्वरूपीच्या रोजगाराचे प्रश्न आहे, अ, वयाची अट आहे किंवा हे अ, दोन तीन विषय त्यात टाकले.
लेटर पॅड घेऊन सांगा.
परत मुख्यमंत्र्यांसोबत किंवा उपमुख्यमंत्री साहेबांसोबत भेटीचे प्रश्न आहे. मग महत्त्वाचे जे विषय अ, टाकले आहे आपल्या उपोषणाच्या संदर्भात, तर आमच्या नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी बाबा याला पूर्णतः समर्थन आहे.
हां. धन्यवाद, खूप स्वागत आहे तुमचं.
होय.
आणि सर्वांचाच विषय आहे त्यात अजून कोणाला जर काही कुठला विषय त्यात वाढावा असं वाटत असेल, फक्त पगार वाढवायचा विषय जो आहे तो त्यामध्ये घालायचा नाही आपल्याला.
होय. होय. होय.
जेव्हा आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट होईल त्यावेळेस हा विषय मांडता येईल.
होय.
आपण अगोदरच त्यांना ह्या सगळ्या गोष्टी थांबवणं हे शक्य होत नाही.
बरोबर.
त्यामुळे आपण वेगळं काही समीकरण त्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करायचा नाही.
बरोबर.
त्यामध्ये आहे तो पगार तो आहे तो पगाराचा विषय न छेडता आपल्याला शांत आणि संयमी पद्धतीने नियोजन करायचं आहे.
हां. बरोबर. मग या उपोषणाच्या संदर्भात आम्ही काल आमच्या जिल्हा तालुका प्रतिनिधी आहे की नाही बाबा, त्यांच्यासोबत संपर्क साध साधला.
हो.
जेवढे सहा तालुका जे प्रतिनिधी आमचे, मग त्यांना तो विषय सुचवला की एक तारखेच्या उपोषणाच्या विषय बाबांनी बरेच ग्रुपला व्हिडिओ वगैरे मेसेज वगैरे चालू आहे, तर आपण त्या गोष्टीला समर्थन द्यायचं की नाही द्यायचं, असं करून आम्ही काल गुगल मिटिंगचं आयोजन केलं नऊ वाजता.
बर. हो. तुम तुमचं काय तुमचं काय मत आहे? तुमचं काय अजून शंका आहे का? तुमचा काय विषय आहे का अजून?
नाही नाही, काय विषय नाही बाबा, तेच महत्त्वाचे जे विषय आहेत तेच त्या आपल्याला अ, उपोषणाला घेतलंय बाबा. कारण की पहिला विषय महत्त्वाचा आहे की कायमस्वरूपीचा रोजगार.
बर, ठीक आहे, ठीक. तुम्ही आता मला सांगा, तुम्ही पंचवीस आणि तीस आणि चाळीस हजार जर मागत बसले तर तुम्हाला आता काल घेतलं कामाला आणि लगेच तुम्हाला एवढ्या प्रमाणात जर बाकीच्या गोष्टी मागत बसले तर ते शक्य होणार नाहीये.
होय. बरोबर.
त्यामुळे आपल्याला ते पहिला इथं घरात तरी जाऊ द्या आणि मग आपण सरकारनं बाकीच्या गोष्टी बोलतोय.
होय.
आता आपण मुंबईला कितीतरी आंदोलन केले.
होय.
आपण आंदोलन करत असताना एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांची भेट होणार असं सांगितलं गेलं, पण अद्याप त्या बाबतीत भेट होत नाहीये त्यांची.
होय. बरोबर.
तर ती भेट पण महत्वाची आहे.
बरोबर.
त्याबरोबर दुसरी गोष्ट, नंतर मग आपले अं, गिरीश महाजन साहेबांची भेट झाली, पण तिथं नेमकं काय झालं त्याही संदर्भात आपल्याला काही माहित नाही. फक्त त्या संदर्भातले महत्वाचे विषय आता माझ्याकडे कसं, मी जेव्हा जेव्हा कुठल्या मंत्री महोदयांना भेटलो तर स्टार्टिंग पासून एंड पर्यंत तिथं कॉल रेकॉर्डिंग म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा, आपण त्या गोष्टी तिथं अं, हे केलेल्या आहेत, म्हणजे स्पष्ट केलं.
बरोबर, स्पष्ट केलंय प्रशिक्षणार्थींसोबत.
कारण का की त्यांनी त्यांचं लक्ष आपल्याकडे लागून राहिलेलं आहे पोरांचं, आणि त्यांना कुठं तरी चुकीचा मेसेज जाऊ नये हीच भावना आहे ना आमची.
होय. होय होय होय. आणि महत्त्वाचा विषय हाच आहे की उपोषणाच्या संदर्भात आपण मेन व्यक्ती आहे जे उपमुख्यमंत्री आणि माननीय अ, मुख्यमंत्री साहेब यांच्या भेटीशिवाय आपण प्रश्न आपले आपल्या आपले जोपर्यंत रोजगारचे प्रश्न यांच्या तोंडातून अ, शब्दवाले निघत नाही किंवा पुढील वाटचालीचा संदर्भ होत नाही तोपर्यंत.
हॅलो. हा. हा दादा, आता कसं आहे की चौदा तारखेचा विषय तुम्हाला सांगतो.
होय.
चौदा तारखेला जेव्हा तुम्ही आंदोलन मुंबईत झालं, त्यानंतर आल्यानंतर आल्यानंतर लगेच पहिल्या फेरीमध्ये काय झालं की हा निर्णय होणं गरजेचं होतं आणि लगेच पत्रकार परिषद घेणं गरजेचे होती किंवा तिथं सांगणं गरजेचं होतं.
होय. हं. हो. बरोबर.
ते जर नाही सांगितलं असतं किंवा तो विषय छेडला नसता तर पुढल्या महिन्यात निवडणूक लागणार आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि जर तुमचं एकदा ते काम जर संपलं तर मग नमस्कार नमस्ते बरं आहे
होय. हां.
काय नाही, आंदोलन आहे तुमच्या पोलिसांच्या अंडरमध्ये. हो ऐकतो, मुलांच्या भवितव्यासाठी आंदोलन आहे, आपण सहकार्य करावं एवढी अपेक्षा आहे.
होय. नाही.
हॅलो.
हॅलो बाबा.
हा म्हणजे हा बोला ना.
आपण मुंबईचे आंदोलन अ, बघितलं की नाही, तिथे नाही प्रशिक्षणार्थी पोहोचले पण पण नंतर त्याचे रि रिझल्ट पण आणि महत्त्वाचं आहे बाबा.
नाही तिथं कसं आहे की त्यानंतर नाही, हा आणि त्यानंतर आम्ही गप बसत नाही आहे, हे चालूच आहे. हे एवढा मोठा मॉब तिथं आला आणि शांत बसला हे तिथं बरोबर नाही.
होय. होय. बरोबर.
एखाद्या त्या खात्याचा मंत्री जर तुम्हाला सांगत असेल की आम्ही काय असं वक्तव्यच केलं नाही, मग आपण मागणारे चुकीचे आहोत का, मागणारे दोषी आहोत का?
होय. बरोबर. बरोबर. त्यांचे व्हिडिओ सुद्धा व्हिडिओ देखील आहे ना आपल्याकडे, की त्यांनी जे आश्वासनं दिले हे इलेक्शनच्या टायमाला.
हे जर मग एवढ्या सगळ्या गोष्टी असताना मग आपण ते जर कोणतरी बोलणं गरजेचं आहे, बाकी नेतृत्वाच्या माध्यमातून ते होणं अपेक्षित आहे.
होय.
पण ते नाही झालं तरी ठीक आहे, काय हरकत नाही.
बरोबर.
पण आता मी आपलं असं ठरलं होतं वर्ध्यामध्ये की जर कोणी एका नेतृत्वाने निर्णय घेतला तर बाकी नेतृत्वाने सगळ्यांनी सहकार्य करायचं.
होय. होय.
आणि ते काय वैयक्तिक माझा कार्यक्रम नाही, प्रत्येकाने त्या ठिकाणी प्रत्येकांना फोन करणारच आहे.
होय.
आणि नेतृत्वांना देखील मी आमंत्रित करतोय सर्वांनी की बाबा सगळ्यांनी तिथं सहभागी होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि बाकीची मंडळी पण हो का, सांगली पश्चिम महाराष्ट्र प्रमुख या विषयाच्या अनुषंगाने मी हा निर्णय इथला घेतलेला आहे.
हां. बरोबर.
आणि पहिला जो निर्णय होता तो माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेबांच्या माध्यमातून होता. उद्या जर समजा बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी माझं उपोषण झाल्यानंतर लातूरला जर उपोषण करतो म्हटले तर आम्ही तिथं जाणार, तिथं आम्ही काय बोलणार नाही.
होय. बरोबर. जायलाच पाहिजे, काय हरकत नाही.
आम्ही त्या हा आम्ही त्या गोष्टीवरती आम्हाला न आम्हाला न विचारता केलं तरी काय हरकत नाही. जेव्हा त्यांनी या म्हणतील तेव्हा तो आम्ही तिथं जाऊ.
पण स
पण आम्हाला हा म्हणजे
पण संपूर्ण बाबा आपलं जे नियोजन आहे की नाही संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना पटत आहे आणि महत्त्वाचं तर आमच्या नंदुरबारच्या प्रशिक्षण आपला तेरा तारखेचा दौरा होता बघा.
आणि राहिला प्रश्न असा की नंदुरबारचा जो विषय आहे, नंदुरबारच्या विषयाच्या अनुषंगाने बघितलं तर त्या ठिकाणी तिथल्या मुलांची संख्या बघितली, तिथली जी परिस्थिती बघितली तर त्या मुलांना खरोखर अं, एक उत्साह आहे त्यांचा प्रत्येकाला.
होय. होय.
नमस्कार.
होय.
तर ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने आपल्या सर्वांची सहकार्याची गरज आहे.
बरोबर.
आणि विषय कसा आहे की एका नेतृत्वाने म्हणजे एका निर्णय घेतला तर निर्णय वैयक्तिक घरचा नाही घेतला ना, सगळ्या प्रशिक्षणार्थीचा विषय आहे.
बरोबर. होय.
जर कुणी जरी निर्णय घेतला तर तोच विषय निर्णय घेणार आहे आपण की बाबा इथं काहीतरी व्हायला पाहिजे किंवा काहीतरी घडलं पाहिजे, हाच विषय तिथं असणार आहे.
बरोबर. होय. बरोबर.
तर त्या अनुषंगात तो विषय चालेल ना दादा.
बरोबर.
हा
मा माझ्या नंदुरबारच्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांचे बरेच फोन आले बाबा, की सांगलीचे जे उपोषण आहे त्याला आपण जात की नाही.
हा हा
अ, आमच्या नंदुरबारचे प्रशिक्षणार्थ्यांचे मला वैयक्तिक बरेच असे फोन आले की सांगलीचे उपोषण आहे त्याला तिथं आपण जात की नाही, का काय नियोजन बघत आहे असं कर मला बरेच कॉल.
हा हॅलो हा हा
हॅलो. आमचे नंदुरबारचे प्रशिक्षणार्थ्यांचे मला फोन होते.
बरोबर. हा
हां, मग सांगत होते की आपण सांगलीला जायचं की नाही जायचं, असं बरेच असे फोन यायचे दोन तीन दिवसाच्या मागीलची गोष्ट. मग मी त्यांना सांगितलं की आदरणीय तुकाराम बाबांच्या नेतृत्वात हे उपोषणाचे नियोजन आहे, जोपर्यंत कायमस्वरूपीचे रोजगाराचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आपण तिथून काय उठणार नाही.
हो हो. नाही नाही आपल्याला एका दिवसामध्ये हा लढा संपणार नाही दादा.
बरोबर?
एक पहिली गोष्ट म्हणजे आता इथं जर समजा एकनाथ शिंदे साहेबांची भेट झाली किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झाली तर तिथं काय होणार आहे ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचेल ना.
बरोबर, बरोबर. बरोबर. होय.
आणि मीडियाच्या माध्यमातून आता कसं आहे की एवढं मोठं मुंबईमध्ये आपण आंदोलन करतोय, तिथं मीडिया दखल घेत नाही किंवा बाकीच्या गोष्टी अडचण आहे, तर ह्या गोष्टीवरती जर आपण विचार करणं गरजेचं आहे.
होय, पोहोचेल ना, पोहोचेल ना. होय. होय. बरोबर.
नाही, महत्त्वाचा विषय आहे बाबा. आणि हे आमच्या मी तुम्हाला सांगतो, आमच्या जिल्ह्याच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, जास्तीत जास्त संख्येने आम्ही या उपोषणाला समर्थन देणार आहे.
हा
आणि जे उपोषणचे आमचे नाही नाही करता सांगलीचा प्रवास आठशे किलोमीटरचा प्रवास आहे बाबा, तरी आमच्या जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी सांगतात की बाबांच्या नेतृत्वात आपले प्रश्न सुटायला पाहिजे आणि आपण त्यांना प्रश्न सुटण्यासाठी जे उपोषणाचे नियोजन आहे तर आपण त्याला सम हंड्रेड वन पर्सेंट समर्थन द्यायला पाहिजे.
शंभर
असं करून आमचं आमच्या जिल्ह्याच्या म्हणजे समर्थन आहे म्हणजे आहे. बाबा म्हटलं की आपले प्रश्न सुटतात असातला विषय झाला तो.
मी आपल्याला एक विनंती करू इच्छितो की आपल्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा.
हो. होय.
आणि हा वैयक्तिक माझा एकट्याचा विषय नाही आहे, हा तुमच्या सर्वांचा विषय आहे आणि तुमच्या सगळ्यांच्यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे.
होय. हां.
आम्ही आमचं नाव मोठं होण्यासाठी किंवा आमचं काय होण्यासाठी आम्ही कुठे जर बाकीच्या गोष्टी गेलो किंवा एखादा कार्यक्रम केला तरी त्याच्या बातम्या होत असतात, याच्यापेक्षा वेगळं काय होत नसतं.
बरोबर, बरोबर. होय. हां.
आपण हा जो लढा आहे तो छत्तीस जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून प्रत्येकाने पूर्ण ताकदीनिशी सहकार्य करण्याची भूमिका ठेवा.
हं. हं. बरोबर. होय.
आम्हाला जेवढं सहकार्य करता येईल, जेवढं आम्हाला इथं व्यवस्था करता येईल एक नेतृत्व म्हणून त्या सगळ्या गोष्टी सक्षम अशा पद्धतीने करण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करतो.
होय. हं.
ठीक आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर बाबा. म्हणजे ब हां.
आणि ह्याला प्रश्न असा की सर्वांना माझी विनंती आहे की नेतृत्वाने देखील आपल्या सर्वांना विनंती आहे की कुणी देखील असं मनामध्ये संभ्रम घ्यायची गरज नाही की बाबांनी आम्हाला विचारलं किंवा काय नाही.
हं.
जे एकदा जर एका नेतृत्वाने निर्णय घेतला योग्य वाटतोय, आता तिथं माझ्या इथं निर्णय घेतला तर तो मला तो कव्हर करावा लागेल.
होय.
तर तिथलं जी परिस्थिती आहे, जिथे त्या भागामध्ये जे नेतृत्व नेतृत्व डिक्लेरेशन करेल त्याने ते पूर्ण त्याची जबाबदारी घेऊन ते
बरोबर. बरोबर.
ते पार पाडणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे कुठली पण कुठे जरी काही निर्णय घेतला तर आम्ही त्यांना समर्थन देऊन त्याचा आम्ही सहकार्य करू, सहभागी होऊ. तुम्ही आम्हाला विचारलं का नाही असा शब्द तिथं माझ्या तोंडातून कधी देखील येणार नाही.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जरी निर्णय घेतला तरी देखील आम्ही त्याचं समर्थन करून तुम्हाला स्वागत करून आम्ही तुमच्यामध्ये सक्रिय होऊ. पण तुम्ही आम्हाला न विचारताच निर्णय घेतला, तुम्ही असंच केलं, तुम्ही तसंच केलं, असं माझ्या तोंडातून कधी येणार नाही.
बरोबर. हं. बरोबर.
आतापर्यंत आलं नाही, इथून पुढे देखील कधी येणार नाही.
बरोबर.
त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की जे मी करायला लागलोय माझ्या स्वतःसाठी नाही आहे.
हं.
आता वेळेत बॅटिंग करणं गरजेचं आहे.
बरोबर.
वेळ कमी असल्यामुळं या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अगोदर हाता हा उठावा जर केला तर सांगलीमधून चांगल्या पद्धतीने उठावा होईल, जिथं चांगल्या प्रश लोकमंडळी आहेत तर त्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने हा विषय पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
बरोबर. बरोबर. होय. हां. होय.
माझी आपल्याला विनंती आहे की कुणी देखील संभ्रम न करता जेवढं जास्त संख्येने सहभागी होता येईल तेवढं सर्वांनी सहभागी व्हावं.
बरोबर.
ओके.
बरोबर. बरोबर, बरोबर. बाबा मी नाशिक कालच्या नाशिकच्या ग्रुपला जेव्हा मीटिंगला जॉईन झालो की नाही, तिथं आमची हीच चर्चा झाली. त्यांना देखील सांगितलं जसं आम्ही नाशिकमध्ये अ, अ, साईबाबा शिर्डीच्या दर्शनासाठी आमच्या इथले जे जे भक्त लोक असतात ते दहा दिवसा पंधरा दिवसा अगोदर चालत येतात ब देवाच्या दर्शनासाठी.
माऊली, मी तुम्हाला एक प्रश्न उत्तर देतो की शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही मुद्दा तुमचा जो रास्ता आहे मी बघितले काल, ऐकलं ते.
होय. होय. होय.
तुम्हाला मी सांगतो की आळंदीला जेव्हा निघत असतात तेव्हा त्यांची व्यवस्था काय होते का किंवा बाकीची गोष्टी, आपली मानसिकता ठेवा.
बरोबर.
आपण या ठिकाणी शिस्त न बघता, आपण या ठिकाणी आपल्या सोयीनुसार ह्या गोष्टी न बघता आपल्याला प्रशासकाच्या माध्यमापर्यंत आपली व्यथा किती व्याकुळ झालोय किंवा किती त्रास होतोय, पावसात किती भिजतोय, या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
होय. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. मी आता सध्या पोलीस स्टेशनमध्ये आहे.
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे बाबा, ठीक आहे, काय अडचण नाही.
अं, बघा, मी सांगली जिल्हा पोलीस महाराष्ट्र लोकसेवा हक्क आदेश हे कुठल्या एरियामध्ये गाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आहे आणि साहेबांशी चर्चा करण्यासाठी आलो इथं, बोलून घेतलेलं आहे.
हां. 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 बरं बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. पण बाबाला मी शब्द देतो की आमच्या नंदुरबारचे पूर्णतः समर्थन आहे बाबा या उपोषणाला आणि आम्ही एक तारखेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहते बाबा सांगलीला.
ठीक आहे. आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद बाबा, ठीक.
ओके मॅडम, ओके हां.